प्रमुख पाहुणे, साहित्यिक, आमंत्रित वक्ते आणि माझ्या साहित्य प्रेमी बंधू भगिनींचं पहिल्यांदा ह्या साहित्य मंचाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण एका अशा क्षणाच्या साक्षीदार आहोत की तिथं स्त्रीचा आवाज हा शतकानुशतके दडपला गेला आहे. तो आज लेखणीच्या ताकदीवरती, विचारांच्या तेजाने आणि शब्दाच्या ओझ्याने उभा राहतो आहे. स्त्रीवाद म्हणजे काय? स्त्रीवाद म्हणजे अनेक स्त्रिया स्त्रीवाद हा शब्दाचा गैरसमज होतो. काहींना वाटतं की स्त्रीवाद म्हणजे पुरुषाविरुद्ध उभं राहणं. खरं पाहता पुरुषाविरुद्ध उभा राहणं ही संकल्पनाच मुळात आपण असं मानत नाही स्त्रीवादी असल्यामुळं की स्त्री पुरुषाच्या विरुद्ध आपण आहोत. परंतु कालचीच एक घटना आपण घेऊया की फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये डॉक्टर असणारी मुलगी लहानपणापासून तिनं शिक्षण हे नगरपालिकेच्या शाळेत घेतलं आणि त्यानंतर तिनं सगळं शिक्षण हे कर्ज तिच्या आई वडिलांनी काढून तिला शिकवलं आणि काही पुरुषी प्रवृत्ती तिच्या हात धुवून पाठीमागं लागले आणि ते पुरुषी प्रवृत्ती ही होती की तर ती पुरुषी पुरुषी प्रवृत्ती कोण होती? तर पोलीस ऑफिसर्स होते. तिच्यावरती सतत अत्याचार करत होते, तिच्यावरती बलात्कार करत होते आणि तिनं वारंवार पोलीस स्टेशन मध्ये जाऊन तक्रारी दिल्या. खरं तिची तक्रार कुणीही ऐकून घेतली नाही, म्हणून तिला हातावरती सुसाईड नोट लिहावी लागली आणि तिला आत्महत्या करावी लागली. हे आजच्या काळामध्ये आपण आज एकविसाव्या शतकामधल्या स्त्रिया म्हणून स्वतःला समजतो, परंतु एकविसाव्या शतकामध्ये सुद्धा आज स्त्रियांच्या वरती ह्या अनेक अत्याचार आणि अनेक बलात्काराच्या केसेस आपण पाहतो. ह्याला कुठंतरी वाचा फोडायला पाहिजे. त्याचबरोबर कालच एक अनेक घटना घडली करवीर तालुक्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, की बापानं मुलगीवरती अत्याचार केले आणि ती पोलीस स्टेशनमध्ये काल गुन्हा नोंद झाला. किती दुर्दैवी ह्या घटना आहे. स्त्रीवादी ज्या वेळेला आपण संमेलन घेतोय त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचा आपण निषेध करायला शिकलो पाहिजे. त्याचबरोबर आताच दिवाळीपूर्वी आपली नवरात्री झाली. नवरात्रीमध्ये आपण पुरोगामित्व स्वतःला म्हणून घेणाऱ्या स्त्रिया सुद्धा आज गल्लीमध्ये एक समाज प्रतिष्ठा मिळायला पाहिजे म्हणून कुठल्या तरी मंडळामध्ये जातात आणि त्या मंडळामध्ये जाऊन नऊ दिवसाच्या नऊ रंगाच्या साड्या नेसतात. हे नऊ रंगाचं फॅड कोणी काढलं? हे सगळं व्यापाऱ्यांनी आणि दुकानदारांनी नऊ रंगाच्या साड्यांचं फॅड काढलं. त्यांचा माल खपायला पाहिजे म्हणून आज ह्या दुर्गेनं ही साडी नेसली, आज ती नेसली, उद्या ती नेसली आणि त्यांचा मोठ्या प्रमाणात बिझनेस झाला. कुंकुमार्जन, आपण शिकलेल्या स्त्री आहे आणि आपण काय करतोय आज? आपल्यावरती हा प्रसंग कुंकुमार्जनाचा म्हणजे परत आपण पुरोगिमा पुरोगी पुरोगामी म्हणून म्हणून घेतो आपण. परत आपण सनातनी प्रवृत्तीकडे चाललो का? स्वयंपाकघरात माजघरात आपण आलो आणि माजघरात परत स्वयंपाकघरात जाण्याची प्रवृत्ती आता तयार झाली का, अशी एक शंका मनामध्ये तयार होते. त्यामुळं स्वागताध्यक्ष म्हणून मी काही जास्त वेळ बोलणार नाहीये. मला फक्त पाचच मिनिटं त्यांनी दिलेली आहेत, कारण बराच वेळ ह्या कार्यक्रमाला झालेला आहे. तर तुम्ही सर्वजण इथं आलात, माझ्यापेक्षा चांगले वक्ते इथं स्मिताताई आहेत, भारतीताई आहेत, अर्दाळकरताई आहेत, सरलाताई आहेत. तर ह्या चांगल्या वक्त्या म्हणून इथं बोलणार आहेत. आपण त्यांचं प्रबोधन ऐकावं आणि इथून काहीतरी खरोखर स्त्री म्हणून आपण इथनं काहीतरी घेऊन जावं अशी एक माझी अपेक्षा आहे. एकच उदाहरण मी सांगतो की माझ्याच घरामध्ये माझ्या माझी व्याही वारले परवा, एक महिना झाला आणि माझ्या इनबाईंना प्रत्येक जण सांगत होतं की तुम्ही कुंकू पुसा, तिला मळवट भरा प्रेत असताना, तिच्या हातातल्या बांगड्या काढा. मग मी तिथं विरोध केला. मी त्यांना म्हणलं की कशासाठी कुंकू पुसायचं? लहानपणापासून जी आपली जी टिकली आहे, लहानपणापासून आपण जे कुंकू लावत आलेलो आहे ते नवरा मेल्यानंतर का पुसायचं? त्याला विरोध. त्यानंतर बांगड्या काढायला पण मी विरोध केला. लहानपणापासून आपल्यावरती जे संस्कार झालेले आहेत, आई वडिलांनी आपल्याला बांगडे घालायचं, आज ते कुणीही बंधन म्हणू दे किंवा काहीही म्हणू दे, खरं जे लहानपणापासून संस्कार आहेत बांगडी घालायचे ते आपण लहानपणापासून घालतोय, त्यालाही मी तिथं विरोध केला. त्यामुळं मी एक बंडखोर स्त्री आमच्या घरामध्ये मला संबोधलं जाते. त्यामुळं आजच्या ह्या स्त्रीवादी संमेलन मला वाटतं हे तिसरं संमेलन महाराष्ट्र राज्याच्या पातळीवरती होतंय. एक दिल्लीमध्ये झालेलं आहे, दुसरं ठाण्यात आणि तिसरं आज आपण कोल्हापूरमध्ये घेतोय. तर ह्या स्त्रीवादी जे काय संमेलन आहे त्या संमेलनाला मी सदिच्छा देतो आणि पुन्हा एकदा मंचावरील सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्ही सगळेजण इथं आलात, तुमचंही स्वागत करतो. आणि मी दोन मिनिटं स्वागताचे मला जे काही बोलायला दिले त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. हे साहित्य संमेलन घेण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतलेले आहेत त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाल सलाम.
माझी एक विनंती आहे स्वागताचे.